पुरामुळे वाघी खुर्द येथील पूल वाहून गेला. वाशिम रिसोड तालुक्यातील वाघी खुर्द ते शेलगाव मधोमध पूल पुरामुळे 2013 पासून वाहून गेलेला आहे. तेव्हापासून या पुलाकडे कोणत्याही प्रतिनिधी कार्यकर्त्यांनी डोकावून सुद्धा पाहिले नाही. त्या पुलावरून अनेक शेतकरी येणे जाणे करतात. मोठा पूर नदीमध्ये आल्यास त्या पुरामधून जाता येत नाही, शेतामध्येच राहावे लागते. सोयाबीन, हरभरा त्याच पुलावरून डोक्यावर आणावा लागतो. तरी या एरियातील शेतकरी नागरिक पुन्हा पूल बांधकाम विभागांनी बनवून द्यावा असे शेतकरी म्हणत आहेत. Dhumakul Maharashtra News रिसोड प्रतिनिधी किशन काळे, वाघी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.